मुलांना सुट्ट्या लागल्या की हमखास मुलं आईकडे हट्ट करतात की आई काहीतरी खायला मस्त बनव, चमचमीत बनव. तर आज हा जो पदार्थ आपण बघणार आहोत तो डेफिनेटली मुलांना आवडणार आहे, तो आहे पोटॅटो चीज बॉल्स. तर अजिबात आपण टाईम घालवायचा नाही आहे आणि लगेच बघायचं आहे ह्या कसा करायचा ते. चला तर मग, हे आपले रेग्युलर चीज क्यूब्स आहेत जे मी आता किसून घेते. हे बघा, 4 मोठे बटाटे उकडून घेतलेत आणि नंतर पोटॅटो मॅशरनी मॅश करून घेतलेले आहेत. आता हे जे किसलेलं चीज आहे ते घालते. इथे मी 5 क्यूब्स घेतले होते. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर, चिली फ्लेक्स साधारण 1 टेबलस्पून, ते काय तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडीशी काळी मिरी पूड आणि हे पिझ्झा मिक्स हर्ब्स जे मिळतात पिझ्झाचे ते घातले. आणि सगळ्यात शेवटी मीठ, ते पण तुम्ही तुमच्या चवीनुसार बघा किती लागेल तुम्हाला. आणि आता हे सगळं आपण छानपैकी मळून घेऊ. हा आता आपला बटाट्याचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण मैदा आणि कॉर्नफ्लोअरची स्लरी करून घेऊ. हे मी कॉर्नफ्लोअर घेते, साधारण 2 चमचे घेतले आणि 2 चमचे मैदा. याच्यामध्येच मी थोडंसं मीठ घालते आणि थोडीशी काळी मिरी पूड. हे मिक्स करून घेऊया. याची आपल्याला स्लरी बनवायची आहे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून स्लरी बनवून घेऊ.
आपली स्लरी तयार आहे. आता इथे मी ब्रेड क्रम्स रेडी ठेवलेले आहेत. आता बटाट्याचं तयार आहे आपलं मिश्रण, स्लरी तयार आहे, ब्रेड क्रम्स तयार आहेत आणि इथे मी काही चीज क्यूब्स असे स्क्वेअरमध्ये कापून घेतलेत. तर आता आपण करायला घेऊया. एकसारखे होण्यासाठी मी पळी वापरते छोटी, हे काय गरजेचं नाही आहे, हे आपलं मी असंच वापरते की सगळे एकसारखे दिसतील म्हणून. साधारण मेजरमेंटनी थोडंसं दाबून घ्यायचं. एक चीजचा क्यूब टाकते आतमध्ये मी आणि हे बंद करायचं अलगद, छान घट्ट बंद करायचं. आता हे मी स्लरीत घालते आणि हे ब्रेड क्रम्समध्ये घालायचं आहे आणि छान सगळीकडनं ब्रेड क्रम्स कोट झाले पाहिजेत. आणि मग अलगद थोडंसं दाबून घ्यायचं म्हणजे ते ब्रेड क्रम्स व्यवस्थित बसतात. असेच आपण बाकीचे पण करून घेऊ. आपण हे सगळे डबल स्लरीमध्ये परत भिजवून घेतोय. याच्यामुळे आपले सगळे हे जे बॉल्स आहेत ते फर्म होतील. परत ब्रेड क्रम्समध्ये आपण घोळवून घेतोय. डबल कोटिंग केलं याचा अर्थ स्लरी आणि ब्रेड क्रम्सचा.
या 4 मोठ्या बटाट्यांमध्ये आपले साधारण हे 25 चीज बॉल्स तयार आहेत. आता मी यांना फ्रीझरमध्ये ठेवणार आहे सेट होण्यासाठी. किमान एक 10 मिनटं तरी आपण ठेवणार आहोत आणि मग नंतर तळून घेणार आहोत. इथे आपलं तेलही तापलं आहे, तर आता आधी एक घालून बघूया. आपला चीज बॉल तयार आहे. असेच आता बाकीचे आपण तळून घेऊ. तर मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आहे की नाही मस्त चमचमीत, यम्मी आणि मुलांना नक्की आवडणार अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा. या रेसिपीसोबत तुमचा फोटो आणि रेसिपीचा फोटोही शेअर करा मला. माझा ईमेल ID मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. जर तुम्ही शेअर केलात या रेसिपीबरोबर तुमचा फोटो, तर आपल्या फेसबुकवर Leena's Sugrankatta हे जे पेज आहे त्या पेजवर आपण ते पोस्ट करू. त्या पेजलाही नक्की फॉलो करा आणि Leena's Sugrankatta या यूट्यूब चॅनललाही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा आणि मस्त रेसिपीसाठी उद्या मला भेटायला या. तोपर्यंत बाय.